नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुका पोलिसांनी दमदार कारवाई करत तब्बल बावीस हजाराच्या बनावट नोटांसह आरोपीला जेलबंद केले आहे. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरावरील चांदे फाटा येथे एक इसम भारतीय बनावटीच्या कागदी चलनी नोटा बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने धुळे तालुका पोलीस ठाणे छापा टाकत मोहम्मद जफर मोहम्मद कुदूस यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडून तब्बल पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा व शंभर रुपयाच्या दोन नोटा असा एकूण बावीस हजार दोनशे रुपये बनावट भारतीय चलनाच्या नोटा हस्तगत करण्यात आले आहे. नेमकं या नोटा कशासाठी व कुठून आणल्या होत्या याचा तपास तालुका पोलीस करीत आहेत.
अ, नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक अ, चांगली कारवाई केलेली आहे अ, खोट्या नोटांच्या बाबत. याच्यामध्ये बी एन एस एकशे ऐंशी आणि जुनं I P C कलम चारशे एकोणनव्वद क याप्रमाणे ही कारवाई आहे. याच्यात पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा एका संशयित इसमाकडे असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या गुप्त माहितीवरून अ, सापळा रचून त्याच्या ताब्यातून त्या नोटा ताब्यात घेतलेल्या आहेत. प्रथमदर्शनी त्या डुप्लिकेट असल्याचे अ, दिसत आहे. याच्यामध्ये अधिक तपास होणे गरजेचे आहे. त्यामुळे यामध्ये अ, गुन्हा नोंद करून अ, आरोपीला कोर्टासमोर हजर करून पुढे तपासाच्या परवानगीनुसार पुढे अधिक तपास करण्यात येत आहे. सध्या चौवेचाळीस बावीस हजार दोनशे रुपये इतके आमच्या अ, ताब्यात फेक करन्सीच्या रूपात अ, सध्या आहे. अधिक तपास करत आहोत.
आरोपी कुठला आहे साहेब?
आरोपी आता सगळ्याच गोष्टी सध्या परिस्थितीत जास्त सांगत नाही, परंतु विदर्भातला आहे आरोपी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.